किडनी हा आपल्या शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. किडनी रक्तातून विषारी घटक आणि टाकाऊ पदार्थ काढून टाकण्याचं काम करत असते. किडनीच्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हल्ली किडनी निकामी होण्याचे प्रमाण वाढले. अलीकडच्या काळात मृत्यूच्या 10 प्रमुख कारणांपैकी एक कारण मूत्रपिंडाच्या आजाराचं असून हा आजार 7व्या क्रमांकावर आहे. इंडियन सोसायटी ऑफ Nephrology ने 2024 मध्ये प्रकाशित केलेल्या जर्नलमध्ये असं नमूद केलं आहे की एकट्या भारतात दरवर्षी 2.5 लाख लोक मूत्रपिंडाच्या आजाराने ग्रस्त असतात. त्याचप्रमाणे संस्थेने म्हटलं आहे की भारतातील प्रौढ लोकसंख्येपैकी 8 ते 10% लोक दीर्घकालीन मूत्रपिंडाच्या आजाराने ग्रस्त आहेत. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मूत्रपिंडाशी संबंधित आजार सुरुवातीच्या टप्प्यात समजून येत नाही. जर एखाद्या व्यक्तीला मधुमेह असेल तर मग किडनीचे आजार होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे किडनी निकामी होण्याची लक्षणं शक्य तितक्या लवकर ओळखले जाणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेता येईल आणि परिणाम टाळता येईल. आपली जीवनशैली, आहार, सवयी, अनुवांशिक समस्या, औषधांच्या गोळ्या घेणं आणि आरोग्याच्या इतर विकारांसह विविध कारणांमुळे या अवयवांच्या कार्यात अडथळा येतो. जाणून घेऊयात किडनी निकामी होण्याचे काय कारण आहेत आणि काय लक्षणं आहेत. पाय आणि चेहऱ्यावर सूज येणं. ज्यावेळी किडनी शरीरात उपस्थित अतिरिक्त पाणी काढून टाकू शकत नाही तेव्हा ते शरीरात जमा होतं, तेव्हा पाय आणि डोळ्याभोवती सूज येते. लघवीचा रंग गडद होणं. गडद तपकिरी लघवी देखील धोक्याचे लक्षण असू शकते. याचा अर्थ असा आहे की किडनीच्या तुम्हाला गंभीर समस्या आहे. रात्री वारंवार लघवी होणं. वारंवार लघवी होणं हे सामान्यतः मधुमेहाचं लक्षण मानलं जातं. तसेच रात्री अधूनमधून लघवी होणं सामान्य बाब आहे, पण जर ते पुन्हा पुन्हा होत राहिलं तर किडनी निकामी होण्याचं लक्षण आहे. सतत उलट्या होणं. किडनी निकामी होणं हे रक्तातील विषारी पातळी वाढवू शकतं. असं झालं तर विनाकारण उलट्या होऊ शकतात. लघवीतून रक्त येणं. लघवीतून रक्त येणं हे कोणत्याही परिस्थितीत सामान्य नाही. त्वरित त्याची तपासणी केली पाहिजे, कारण यामुळे संसर्ग, किडनी स्टोन किंवा किडनीचा आजार देखील सूचित होऊ शकतो. आता यावर काय उपाय करायला हवे? जर तुम्हालाही अशी लक्षणं दिसत असतील तर तुम्ही तातडीने तुमच्या नजीकच्या डॉक्टरांकडून उपचार घ्या. जर तुम्ही उपचार घेणं टाळलं तर त्याचा सर्वात मोठा फटका तुम्हाला बसू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.